तळोदा तालुक्यातील बोरद येथे शिवराज्य अभिषेकाला साडेतीनशे वर्ष होत असल्याने लोकोत्सव समिती व समस्त बोरद ग्रामस्थांकडून शिवजयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाला समस्त बोरद ग्रामस्थांसह पोलीस प्रशासन उपस्थित होते. शाळकरी विद्यार्थ्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे गड किल्ले साकारण्यात आलेत. रायगड, पन्हाळा, पुरंदर, शिवनेरी, सिंधुदुर्ग अशा अनेक गड किल्ले साकारत एका विद्यार्थ्यांनी आपल्या हाताच्या कलाकृतीने शिवरायांची पेंटिंग करून प्रतिमा साकारली. कलेतून विद्यार्थ्यांना वाव मिळावा म्हणून कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांबाबत अधिक माहिती मिळून विद्यार्थ्यांना कलागुणात मोठी आवड निर्माण होईल असे लोकोत्सव समितीकडून सांगण्यात आले. संध्याकाळी सहा वाजता व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवजयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कला प्रदर्शनाचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
आपण इथे बोरदमध्ये शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती द्यावी.
अ, शिवजयंतीनिमित्त आम्ही आता अ, प्रदर्शनी ठेवली आहे. याच्यामध्ये गड किल्ले अ, काहीतरी लिखित स्वरूपात काही पेंटिंगवर असतील तर ते दाखवण्यात आली आहे, जेणेकरून जे लहान मुलं आहेत अ, त्यांना या गोष्टीची आवड होईल आणि गड किल्ल्याची माहिती होईल. तर अ, साडेतीनशे वर्ष राज्याभिषेकला होत आहे, तर या निमित्त आता संध्याकाळी पण वक्त्यांचे व्याख्यान आम्ही ठेवले आहे.
व्याख्याते कोण आहेत?
अ, व्याख्याते आपले दुशान करून
आशिष आशिष दुसाने.
आशिष दुसाने म्हणून.
किती वाजता?
सहा वाजता नियोजन केलं आहे.
समस्त बोरदकर.
समस्त बोरद.